shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि चातुर्मासामध्ये अनेक व्रतवैकल्य केली जातात, अनेक नियमांचं पालन केलं जातं. पण कोणत्याही नियमांचं पालन करणं शक्य नसेल किंवा व्रतवैकल्य करणं शक्य नसेल तर फक्त दोनच मिनिटाची सेवा तुम्हाला करायची आहे. यामुळे देखील तुम्हाला चातुर्मासाच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. ही माहिती मी शेअर करणार आहे, सोबतच माझं आजचं आषाढी एकादशीचं रुटीन देखील शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर शुभ सकाळ सर्वांना. सगळ्यात आधी तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या विठ्ठलमय शुभेच्छा. आणि माझी सुरुवात झालेली आहे नेहमीप्रमाणे साडेतीन वाजता मी उठले आणि फ्रेश वगैरे होऊन खाली येईपर्यंत मला चार वाजले होते. ब्रह्ममुहूर्तापासूनच्या रुटीनला सुरुवात करून मला दहा ते बारा दिवस झालेले आहेत आणि मध्ये एक दोन दिवस वगळता मी हे रुटीन जे आहे ते स्ट्रिक्टली फॉलो केलेलं आहे. खूप जणींच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही तब्येतीकडे पण लक्ष द्या, तर हे जे रुटीन मी करते माझ्या तब्येतीसाठीच करते मैत्रिणींनो, कारण सकाळी सकाळी जो मी स्वतःसाठी वेळ देते दिवसभरामध्ये मला तो देणं शक्य नाही, म्हणूनच हे रुटीन मला फॉलो करावंच लागणार आहे. सकाळपेक्षा संध्याकाळी देखील एक्सरसाइज मी करू शकते, पण मला सकाळीच करायला आवडते कारण त्यामुळे दिवसभर थकवा जाणवत नाही. संध्याकाळी देखील माझ्याकडे पुरेसा वेळ असतो, त्या वेळेमध्ये देखील मी एक्सरसाइज करू शकते, पण संध्याकाळी माझी इच्छाच होत नाही, म्हणून मग मी सकाळीच माझं हे रुटीन फॉलो करते आणि सकाळी सकाळी केल्यामुळे खूप छान पण वाटतं. मग आता राहिला प्रश्न झोपीचा, तर मला त्यासाठी लवकर झोपावं लागतं. दुपारी देखील मी थोडीशी झोप घेत असते, पण दुपारी जास्त वेळ झोपले ना तर मग मला रात्री झोप येत नाही, म्हणून मग दुपारी खूप कमी झोप घेते आणि त्यानंतर रात्री मात्र मी लवकर झोपायला जाते. आदल्या दिवशी रात्रीच मी सकाळी उठायचं असल्यामुळे पूर्वतयारी करून घेते, पण काल रात्री शेंगदाण्याचा कूट वगैरे करायचा होता, लाडू वगैरे करायचे होते, म्हणून उशीर झाला आणि त्यामुळे मग मी काहीही पूर्वतयारी केलेली नव्हती. कारण आज एकादशी आहे तर म्हटलं सकाळी थोडी निवांत पूजा करूयात, सगळ्यांना तशी सुट्टीही असते, डब्याची वगैरे घाई नव्हती आणि सुट्टीच्या दिवशी सगळे उशिरा उठतात, त्यामुळे निवांत माझं हे जे रुटीन आहे ते मला फॉलो करता येईल, म्हणून मी पहाटे लवकर उठले आणि सुरुवात केलेली आहे. तर आदल्या दिवशी रात्रीच मी सोफा वगैरे झटकून ठेवते, जेणेकरून मला दुसऱ्या दिवशी जास्त पळपळ होणार नाही. पण सांगितल्याप्रमाणे रात्री मला थोडा उशीर झाला होता म्हणून ते रुटीन राहून गेलं होतं. पण सकाळी उठल्याबरोबर मी जी कामं करते ती तर करावीच लागणार होती. तर अंगण जे आहे ते मला झाडून वगैरे घ्यावं लागतं. तसं माझ्याकडे मेड येते, पण ती मागचं अंगण वगैरे झाडते आणि ती येईपर्यंत उशीर होतो आणि तोपर्यंत हे अंगण तसंच ठेवणं मला पटत नाही. कितीही लवकर आवरायचं म्हणलं तरी वेळ होतोच. तर आज एकादशी असल्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलेलं आहे आणि त्याचं पूजन करून घेतलं आणि त्यानंतर आज म्हटलं रांगोळी काढूयात. खूप दिवस झाले मोठी रांगोळी काढलीच नाही आणि ती तुमच्यासोबत शेअर पण केलेली नाही. आता वळूयात चातुर्मासाकडे. तर पहा मैत्रिणींनो, आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. या दिवसापासून देव म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू योग निद्रेमध्ये जातात दीर्घकाळासाठी, म्हणजे चार महिन्यांसाठी. आणि या चार महिन्यामध्ये जर अधिक महिना आला तर मग अजूनच कालावधी वाढतो, तो पाच महिन्यांचा होतो. मागच्या वर्षी बघा चातुर्मासामध्ये अधिक महिना आला होता, तर तेव्हा चातुर्मास जो आहे तो पाच महिन्यांचा होता.
आणि आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देव उठणी एकादशीपर्यंत देव हे झोपलेले असतात आणि या काळामध्ये जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढी तुम्हाला करायची असते. चातुर्मासामध्ये अनेक जण नियमही पाळतात, ज्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करतात किंवा एखाद्या पदार्थांचं सेवन ते करत नाहीत. यामागचं कारणही तसंच आहे, कारण पावसाळ्यामध्ये आपली पचनक्रिया जी आहे ती थोडीशी मंदावते, म्हणूनच सात्विक आहार घेतला जातो. मग ज्यामध्ये जे पदार्थ शरीरासाठी जड असतात त्याचा त्याग केला जातो. चातुर्मासानंतर हिवाळा सुरू होतो आणि त्या सीझनमध्ये मग आपण काहीही खाल्लं तरी ते आपल्या शरीराला पचतं, म्हणूनच कदाचित हे नियम पूर्वीपासून लावलेले असावेत. याशिवाय अनेक व्रत वैकल्य केली जातात. चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत केलं जातं. मागच्या वर्षी अधिक महिन्यामध्ये स्वस्तिक व्रत कसं करावं याविषयी मी व्हिडिओ शेअर केला होता. अजूनही मला कमेंट येतात की ताई मग चातुर्मासामध्ये स्वस्तिक व्रत करता येतं का? तर हो, तुम्ही नक्कीच करू शकता. चातुर्मासाचा प्रत्येक दिवस हा शुभ दिवस असतो, त्यामुळे असं नाही की अधिक महिन्यातच ते व्रत करावं, तुम्ही चातुर्मासाच्या काळातही स्वस्तिक व्रत करू शकता. तर तुमच्याशी बोलत बोलत माझी रांगोळी काढून झालेली आहे. अगदी सिंपल, साधी, सोपी अशी रांगोळी काढली. कलर वगैरे काहीही भरला नाही. हळदी कुंकू अर्पण केलं आणि त्यावरती फुलं टाकलेली आहेत. आज पिंपळाच्या पानांचा उपाय केलेला आहे, त्यावरती दोन कुबेर दिवे ठेवलेले आहेत. मागे एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की ताई तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जे दिवे ठेवतात त्यांना काय म्हणतात? तर या दिव्यांना कुबेर दिवे म्हणतात. आणि काही महत्त्वाचे सण वार असतील तर अशा वेळेस मी या दिव्यांचा वापर करते. हे दिवे मी तसे डीमार्टला घेतलेले आहेत, पण तुम्हाला ऑनलाईन देखील ते सहज मिळून जातील. तर आज मी देवांना साफ करणार आहे, म्हणजे उजळवणार आहे. तसं मी रोज देवांची आंघोळ घालते. क्षारयुक्त पाणी असल्यामुळं देव माझे लवकर काळवंडतात आणि देवांना उजळवण्यासाठीचा जो माझा ठरलेला दिवस आहे तो म्हणजे एकादशी. महिन्यातून दोन वेळा एकादशी येतात, त्या एकादशी तिथींना देवांना साफ करावं असं म्हटलं जातं, कारण एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचा उपवास असतो. ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो म्हणजेच उजळवतो त्या दिवशी देवांना उपवास घडत असतो. पण एकादशीच्या दिवशी देवांचा आधीपासूनच उपवास असल्याने या दिवशी तुम्ही देवांना साफ केलं तर तुम्हाला कुठलेही दोष लागत नाहीत. म्हणूनच एकादशीच्या दिवशी देवांना साफ करावं. तर आज मी हे लिक्विड वापरणार आहे, गोदाजल. तर पहा, काही मैत्रिणी म्हणतील की ताई शास्त्रोक्त पद्धतीने साफ करत नाही का? तर शास्त्रोक्त पद्धतीने देखील मी साफ करते, पण सांगितल्याप्रमाणे माझं बोरचं पाणी आहे त्यामुळे खूप क्षार असतो आणि त्यामुळे देव उजळवल्यासारखे वाटतच नाही. म्हणून काही दिवसांपासून मी हे लिक्विड वापरतेय. आणि चांदीचे देव तसंही शास्त्रोक्त पद्धतीने साफ होतच नाहीत. म्हणजे दही, लिंबू किंवा चिंच यांचा वापर करूनही तुम्ही देवांना उजळवू शकता, पण त्यासाठी पाणी जे आहे ते कॉर्पोरेशनचं आलं तर मग त्याने देव स्वच्छ होतात. आमच्या सोसायटीमध्ये देखील कॉर्पोरेशनचं पाणी येतं, पण त्यासोबतच बोरचं पाणी देखील त्या पाण्यामध्ये मिक्स होतं. म्हणून हे मिक्स पाणी वापरल्यामुळे देव जे आहेत ते काळवंडले जातात. आणि जसं किचन ओट्यावरती पण मी सांगितलं होतं की खूप पांढरे पांढरे असे डाग पडतात. तर असो मी हे गोदाजल नावाचं लिक्विड जे आहे ते पितळी देवांना स्वच्छ करण्यासाठी वापरते आणि चांदीचे जे देव माझ्याकडे आहेत त्यासाठी मी जे सिल्वर क्लिनिंग लिक्विड मिळतं ते वापरते, पण ते काल काही अवेलेबल नव्हतं म्हणून मग त्यांनी हे आणलं. मग यांनीच मी चांदीच्या देवांना पण साफ केलेलं आहे. फार काही महाग नाही, पस्तीस रुपयाला ही बॉटल आहे आणि सांगितल्याप्रमाणे मी फक्त एकादशीलाच देवांना साफ करते. अधेमध्ये गरज पडलीच देवांना साफ करण्याची तर त्यावेळेस मग मी चतुर्थीच्या दिवशी देवांना साफ करते. पहा, ज्या दिवशी आपण देवांना साफ करतो त्या दिवशी काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा, मग तो पुरणाचा असू शकतो किंवा शिऱ्याचा असू शकतो. असं तुम्ही करणार असाल तरच तुम्ही त्या दिवशी देवांना उजळवू शकता. मग चतुर्थीच्या दिवशी आपल्याकडे काहीतरी गोड बनवलं जातं आणि याशिवाय एकादशीच्या दिवशी तर देवांचा उपवास असतो, त्यामुळे आपण जोही फळांचा किंवा दुधाचा नैवेद्य देवांना अर्पण केला तरीही चालतो. आता बऱ्याचशा जणी वर्किंग असतील तर त्यांनी काय करायचं, ज्या दिवशी देवांना उजळवलं त्यांनी त्या दिवशी त्यांनी काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, जेणेकरून तुम्हाला त्याचे दोष लागणार नाही. तर झालेले आहेत देव साफ, तुम्ही बघू शकताय. आणि देवांना साफ करून मी थोडंसं सुकवत ठेवलेलं आहे, तोपर्यंत देवघर मी स्वच्छ करून घेत आहे. अगदी निवांत माझं काम सुरू आहे बघा, कारण सगळे झोपलेले होते तोपर्यंत म्हटलं माझं हे स्वच्छतेचं काम उरकून घेऊयात आणि आपली देवपूजा देखील निवांत होईल. सकाळी लवकर उठण्याचा हाच फायदा आहे की आपली कामं वेळेत पूर्ण होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा खूप शांततेत करता येते. उशिरा उठलं की आपल्यासमोर सगळी कामच दिसतात आणि महत्त्वाच्या सणावाराच्या वेळेस जर उशीर झाला तर मग अजूनच आपल्याला सगळ्याच गोष्टींना उशीर होतो. मग कोणती पूजा करायची असेल किंवा सेवा तुम्हाला करायची असेल तर त्या गोष्टी देखील आपल्या हातून घडत नाहीत. तर पहा, सगळे देव उजळून घेतले, त्यानंतर देवांना इथं स्थापित केलेला आहे. दिवा देखील मी स्वच्छ उजळून घेतलेला आहे. तर या दिव्याला मी सगळ्यात आधी अष्टगंध, कुंकू वगैरे लावून घेते आणि त्यामध्ये वात घातलेली आहे, जोडवात. एक दिवा जो आहे तो माझा तेलाचा असतो, एक दिवा माझा तुपाचा असतो. देवांना ज्या दिवशी मी साफ करते ना त्या दिवशी देव खूप चकाकतात, पण दुसऱ्या दिवशी त्यांना आंघोळ घातली की लगेचच ते काळवंडायला लागतात. पण मग रोजच्या रोज साफ करणंही शक्य नाही, आंघोळ मात्र नित्यनेमाने घालावीच लागते. त्यामुळे मग देव काळवंडलेले तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये कदाचित, पण शक्य तितकं मी क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते. हा जो अखंड दिवा मी लावते देवांसमोर, यामध्ये मी तिळाचं तेल घालते आणि दुसरा जो दिवा आहे त्यामध्ये मी शुद्ध गाईचं तूप घालते. तर कधी कधी गाईचं तूप नसेल, विकतचं म्हशीचं तूप असेल तर त्यामध्ये मी चिमूटभर हळद घालत असते. तर दिव्याची देखील पंचोपचार पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. या दिव्याखालची जी प्लेट होती ती मला सापडत नव्हती, नित्याने खेळता खेळता कुठेतरी ती टाकली, त्यामुळे मग मी त्याच्या खाली जोड विड्याची पानं ठेवलेली आहेत, कारण दिव्याखाली आसन असावं. आणि चातुर्मासामध्ये हा फोटो मी काढलेला आहे. एका मैत्रिणीची कमेंट होती की ताई तुमच्याकडे हा फोटो आहे ना, तो चातुर्मासामध्ये तुम्ही देवघरात ठेवत जा, कारण हा फोटो चातुर्मासामध्ये चार महिन्यासाठी देवघरात ठेवतात. म्हणून मी आज आठवणीने हा फोटो काढला आणि आता देवघरात चार महिन्यासाठी मी हा फोटो ठेवणार आहे. हा फोटो सहसा मी काही विशेष पूजाविधी असेल त्यावेळेसच बाहेर काढायची, पण आता मला माहिती झालं तेव्हापासून मग मी आता चातुर्मासामध्ये हा फोटो मी देवघरातच ठेवत जाईल.
देवांना उजळून झालेला आहे, पण आज एकादशी असल्याने विठ्ठलावरती अभिषेक करायचा होता, तर सगळ्यात आधी मी गळतीचा वापर केलेला आहे. आणि विठ्ठलावरती म्हणा किंवा तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंच्या कोणत्याही स्वरूपावरती, म्हणजेच स्वामींची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, या मूर्तीवरती ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करता त्यावेळेस पुरुष सूक्ताचं तुम्हाला पठण करायचं असतं. तर हा अभिषेक मी करून घेते आणि मागच्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये पण मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, पुरुष सूक्ताचं पठण करत मी हा अभिषेक करते. त्यानंतर मग इथे घेतलेला आहे दूध आणि दुधामध्ये मी केसर टाकलेला आहे. आज पंचामृत घेतलेलं नाही, कारण मी असंच ऐकलं होतं की आजच्या दिवशी दुधामध्ये थोडंसं केसर घालून हा अभिषेक विठ्ठलाला करावा, म्हणूनच अशा प्रकारे आज अभिषेक केलाय, साधा सोपा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केलेला आहे आणि त्यानंतर मग पाण्याने परत एकदा मूर्तीला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघा, आज विठ्ठलाची मूर्ती मी उजळवली, त्यानंतर परत अभिषेक घातला, त्यानंतर परत आंघोळ घातलेली आहे आणि त्यानंतर विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचं पंचोपचार इथं पूजन झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि चातुर्मासाला सुरुवात झालेली होती, त्यामुळे मग गोपद्म व्रताला मी सुरुवात केलेली आहे. यावेळेस मोठा साचा वापरलेला नाही, त्यामुळे खूप जागा आटते, म्हणून हा छोटा साचा माझ्याकडे होता, खूप आधीपासून आहे, याच साच्याचा मी वापर करणार आहे आणि चातुर्मासामध्ये रोज आता देवघरासमोरच मी ही रांगोळी काढणार आहे. गोपद्म व्रताचं उद्यापन कसं करावं हे सांगा ताई, अशी कमेंट आली होती. तर पहा, गोपद्म व्रत तुम्हाला चार महिने नित्यनियमाने करायचं आहे. त्यानंतर कार्तिकी एकादशीनंतर तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलावून तिची ओटी वगैरे भरून या व्रताचं उद्यापन करू शकता. मध्ये काही अडचण आली तर तेवढे दिवस स्किप करून चातुर्मासामध्ये गोपद्म व्रताची सेवा सुरू ठेवायची. धूप कप कोणते वापरता असं मला विचारलं होतं, तर नैवेद्य या ब्रँडचं मी हे धूप कप वापरते आणि ते जे आहे ते इथेच आमच्या लोकल मार्केटमध्ये मिळतात. ऑनलाईन देखील हे धूप कप तुम्हाला मिळून जातील. आणि त्यानंतर माझी जी सेवा राहिली होती ती म्हणजे विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करत एक एक तुळशीपत्र मी अर्पण केलेलं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनामावली मी पठण केलेली नाही, तर मी श्रवण करत आणि त्यामागे बोलत बोलत हे तुळशीचे पत्र मी अर्पण केले, सोबतच मंजुळा देखील अर्पण केलेले आहेत. त्यानंतर मग आरती राहिली होती, तर आज पंचारती मी घेतलेली आहे. पाच फुलवाती यामध्ये घातलेल्या आहेत आणि सगळ्यात आधी गणपतींची आरती केली आणि त्यानंतर अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या विठुरायाला आषाढी एकादशी समर्पित आहे, त्यामुळे युगे युगे अठ्ठावीस उभा विटेवरी ही आरती मी करून घेतली. त्यानंतर धूप वगैरे लावलेलं होतं, तर ते धूप मी सगळीकडे फिरवते. सकाळी जर धूप लावलेलं असेल तर सकाळी मी सगळीकडे फिरवते, संध्याकाळी देखील फिरवते. धूप कप नसतील तर फक्त कापूर जाळते, कापुरामध्ये थोडंसं तूप घालते, दोन लवंगा घालते आणि ते धूप मी सगळीकडे फिरवते. यामुळे काय होतं की जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती निघून जाते. आणि हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघडी ठेवावीत, जेणेकरून मग सगळी निगेटिव्हिटी घराबाहेर पडेल. कोणतीही शुभ कार्य असेल तर अशा वेळेस हा उपाय केला ना तर घरामध्ये खूप सकारात्मक वाटतं, कारण तो दिवस शुभ असतो, ती तिथी शुभ असते आणि या दिवशी तुम्ही जेवढे चांगले चांगले उपाय कराल, जेवढे सकारात्मक विचार तुमच्या डोक्यात ठेवाल, तेवढा तुमच्या घराला तुम्हाला स्वतःचा लाभ होतो.
तर घरातलं सगळं आवरून झालं. आज नित्याला यांनीच तयार केलं आणि मला देखील सरबत करून दिलं. त्यानंतर मग आम्ही जवळच असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरात आलो. सणावाराच्या वेळेस आपल्या घरातलं वातावरण देखील मंगलमय असतं आणि सोबतच जर मंदिरात जायला मिळालं तर मग विचारायलाच नको, अजूनच मनाला प्रसन्न वाटतं. तर इथे जवळच आमच्या मंदिर आहे, तिथे आलो होतो. सकाळी खूप गर्दी होती असं तिथले पुजारी वगैरे सांगत होते, पण आम्ही गेलो त्यावेळेस बरीचशी गर्दी कमी झाली होती, त्यामुळे निवांत असं दर्शन झालेलं आहे. आपल्या घरापेक्षा कितीतरी पटीने सकारात्मकता ही मंदिरांमध्ये असते, त्यामुळे मंदिरात जाण्याचा मोह आवरला नाही, कारण यांना सुट्टी होती त्यामुळे हे शक्य झालं. एखाद्या वेळेस जर यांची ड्युटी वगैरे असेल तर मग तेव्हा पॉसिबल होत पण नाही. तर आमच्या घराच्या जवळ असलेलं हे विठोबाचं मंदिर आहे, तुम्ही देखील विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्या. बघा, आपल्याला पंढरपूरला जाणं शक्य नाही, पण जवळपास असलेल्या मंदिरामध्ये जाऊन आपण विठोबाचं दर्शन घेऊच शकतो. तर झालेलं आहे खूप छान असं दर्शन माझं जवळून आणि विठ्ठलाच्या पायावर नतमस्तक होऊन मग मी घरी आले. घरी आल्यानंतर मला खूप भूक लागली होती. पहा, एकादशी आणि दुप्पट खाशी असं नको व्हायला, तर त्यामुळे पटकन अशी उसळ वगैरे केली. तिथे देखील प्रसाद मिळाला आम्हाला, कारण तिथे केळी वगैरे वाटप करत होते, सोबतच ही साबुदाण्याची खिचडी देखील तिथे ठेवलेली होती. तर प्रसाद घेऊन मग आम्ही घरी आलो, देवांना नैवेद्य वगैरे अर्पण केला. आणि आता चातुर्मासामध्ये तुम्हाला कोणती अशी सेवा करायची आहे बघा. मागच्या गुरुवारी ज्यावेळेस मी केंद्रात गेले होते तेव्हा तिथे असलेले सेवेकरी चातुर्मासामध्ये कोणत्या सेवा कराव्यात याविषयी मार्गदर्शन करत होते. तर मला देखील या सेवेविषयी माहिती नव्हती, कारण नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी आपल्याकडे असते आणि जी सेवा किंवा नित्यसेवा आपण नित्यनियमाने करतो तीच आपल्याला माहिती असते. बाकी या पुस्तकामध्ये म्हणजे या पोथीमध्ये काय दिलेलं आहे याकडे आपण लक्षच देत नाही की किती महत्त्वाचे स्तोत्र मंत्र दिलेले आहेत, याकडे आपलं लक्षच नसतं. तर तिथे गेल्यानंतर मला कळलं की चातुर्मासामध्ये जर तुम्हाला कोणत्या नियमांचं पालन करणं शक्य नसेल, की जसं की बरेच जण काही पदार्थ वर्ज्य करतात, कांदा लसूण सोडतात, बरेच जण चातुर्मासाच्या काळामध्ये खाली जमिनीवर चटई टाकून झोपतात आणि बरेचसे नियम पाळले जातात. पण आता हे सगळे नियम तुम्हाला पाळणं शक्य नसेल तर ही सेवा जी आहे ती नित्यसेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेली आहे. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रानुसार ही सेवा तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्कीच करा. फक्त दोनच मिनिटाची ही सेवा आहे. या पोथीमध्ये दिलेली सेवा, ती सेवा म्हणजे बघा, ह्या सर्व वारांप्रमाणे सेवा आहेत, पण त्या व्यतिरिक्त इतर सेवा यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इतर सेवा या सेक्शनमध्ये तुम्हाला सर्व मंगलकारक श्री विजय सूक्त हे स्तोत्र मिळून जाईल. तर एकशे एकोणऐंशी पेजवर हे स्तोत्र दिलेलं आहे. याशिवाय तुम्ही श्री श्री व्यंकटेश स्तोत्राची सेवा देखील करू शकता. रोज तुम्ही श्री व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस मंडल करू शकता. संस्कृतमध्ये असलेलं श्री व्यंकटेश स्तोत्र हे एकाच पानाचं आहे. ही सेवा तुमची एक तासामध्ये पूर्ण होऊ शकते. तर शक्य झालं तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा. एकवीस वेळा शक्य नसेल तर किमान दिवसातून एकदा म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस तरी तुम्ही हे पठण करू शकता.
आता त्यानंतर जी केंद्रात सांगितलेली सेवा आहे ती म्हणजे सर्व मंगलकारक श्री विजय सुक्ताची सेवा. ही पण एक साधारण एक पेजची सेवा आहे, दोन मिनिटात होणारी सेवा, पण हे संस्कृतमध्ये असलेलं स्तोत्र आहे. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या. सर्व मंगलकारक श्री विजय सुक्त तुम्हाला यूट्यूबवर सर्च केलं तर मिळून जाईल. ते श्रवण करत देखील तुम्ही ही सेवा करू शकता. चार महिने आपल्याला ही सेवा करायची आहे. यानंतर तुम्हाला ते पाठ होऊन जाईल आणि त्यानंतर मग तुम्ही न बघताही बोलू शकाल, अशी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा कशी करायची आहे तर पहा, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. दोन मिनिटं तुम्हाला वेळ काढून ही सेवा करायची आहे. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा, एक अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंसाठी दोन मिनिटाची ही सेवा तुम्हाला चातुर्मासाच्या चारही महिन्यात करायची आहे. पण मध्येच जर तुमचा मासिक धर्म आला किंवा सुतक पडलं तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची. हीच ती माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तर चला, आज आषाढी एकादशी निमित्त झालेली सेवा मी विठुरायाच्या चरणी, स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.